आता ग्रे मोर्चाला बसले ज्यांच्या डिमांड्स रोज काहीतरी नवीन विविध निघतात ऐकाव त्यांना स्वतःला तरी माहितीये की नाही की त्यांना नेमकं काय बघायचे तर हो नाही संभाषण चालू आहे कसं चालेल कधी विचार केलाय कधीच विचार नाही केलाय करेक्ट आता जे मोर्चाला बसले ज्यांच्या डिमांड रोज काहीतरी नवीन विविध निघतात ऐकाव त्यांना स्वतःला तरी माहिती आहे की नाही की त्यांना निघलं काय बघायचे ठे टाकून मोर्चे चालू होते तेव्हा ते लोक तिकडे गेले असं गप्पा मारता मारता मी त्यांना विचारलं की का तुम्ही तिकडे कशाला गेलात जर तुम्हाला एनिजी रिझर्वेशन मिळणार नाही

तरी आपण कधी जाऊ असं मोर्चाला टाइमपास बघायला मी स्वतः नाही जाणार आपल्याकडे कोणीच नाही जाणार आपल्याकडे शक्ती प्रदर्शन नावाचा प्रकार आहे आपल्याला गरज लागते जसं म्हटलंय सगळ्यांनी अट्रॉसिटीज लागते अँड मला माहिती आहे माझ्या अगेन्स्ट आहे सो एनिवे द पॉइंट बी बामन पीठ मागे आणि असं बरंच आहे इत्यादी मला ना ढुंका रोज मला कमेंट सेक्शन मध्ये एंटरटेनमेंट प्री एंटरटेनमेंट ज्याला मी म्हणते ते दिसतच अट्रॉसिटीज ऍक्ट नाईन्टीन एटी नाईन च्या अंतर्गत एस सी एस टी ऍक्ट तुम्ही नुसतं त्यांना आलेला कार्य केलं तरी ते तुमच्यावरती केस टाकू शकतात प्रत्येकाने आर टी आय टाका आणि गेल्या पाच वर्षात किती अट्रॉसिटी केसेस आहेत त्यातल्या जनवन केसेस किती आहेत ब्राह्मणच्या अगेन्स्ट किती आहेत प्रत्येक कास्टच्या अगेन्स्ट किती आहे त्याचा सेन्सेस करा आर टी आय टाकून गेल्या पाच वर्षाच्या म्हणते विदा पण नाही कारण हे अख्खं रॅकेट आहे ज्याच्याबद्दल तुम्हाला कल्पना आहे का बरेच वकील आहेत एक वकील त्याचं मी नाव नाही घेऊ शकत गेल्या पंधरा ते वीस वर्षात त्यांनी बासष्ट अट्रॉसिटी केसेस टाकलेले आहेत प्रत्येक ठिकाणी त्याच्याबरोबर विटनेस एकच असतो तेरा से से ते पंधरा ठिकाणी विटनेस एकच आहे त्याच्याबरोबर त्याने रिसेंट जी अट्रॉसिटी केस टाकलेली आहे ती दादर स्टेशनच्या एका टी सीवरती टाकली आहे मुंबई लोकल दादर स्टेशन का तिकीट नव्हतं लोकल मी फिरत होता टी सीने थांबवलं टी सी म्हणायला तिकीट दाखव नाहीये तिकीट फाईन भरा सगळं तिकीट नाही तू फाईन भर ह्या ना अट्रॉसिटी टाकणे माझी दाद बघून ह्याने मला अडवलं आणि फाईन मागे त्या टीसी ला लग जावं लागतंय कोर्टात हा साइड बिझनेस चालू आहे हे रॅकेट आहे आणि हे एवढं मोठ जर हा झाला हा एक वकील आहे असे अनेक वकील आहेत ज्यांचा साईड बिझनेसच हा आहे काही काही जणांचा तर हा मेन धंदाच हा आहे अल्ट्रोसिटी कोटेशन दिलेलं आहे की जसं यांना मिळतं ना सेल्स आणि मार्केटिंग ना की तुम्हाला एवढं बाबा ऍट द एंड ऑफ द मंथ मंथेवर हे टार्गेट अचीव्ह करायचंय तसे टार्गेट दिलेले आहेत आणि ते टार्गेट त्यांना कम्प्लीट करण्यासाठी ते थडात थड थडात थड केसेस टाकतायत अट्रॉसिटीजच्या आणि म्हणून ती तलवार जिंत गरजेचं आहे ना की आपल्याकडे तलवार येणं कारण आपण बुद्धिजीवी होत क्षत्रिय व्हायचं तेव्हा होऊ शकतो पण मग क्षत्रिय होण्यासाठी